जेवण म्हणजे फक्त पोट भरणं नसून ते चविष्ट आणि आरोग्यदायी हवं. म्हणूनच साई जीवन कोल्ड प्रेस्ड ऑइल बनवलंय सर्वोत्तम शेंगदाण्यांपासून. ना केमिकल्स ना उष्णता, झिरो कोलेस्ट्रॉल आणि ट्रान्सफॅट फ्री. प्रत्येक थेंबात शुद्धता, चव आणि आरोग्य. म्हणजेच तुमच्या हृदयासाठी आणि कुटुंबाच्या आरोग्यासाठी उत्तम. आजच साई जीवन निवडा, कारण आरोग्याला शॉर्टकट नसतो.
मुरगुड नगरीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपण मतदान करणार आहोत आणि हे मतदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शाहू आघाडीचे उमेदवार सौभाग्यवती तस्मीन राजेखान जमादार वहिनी, प्रभाग एकचे उमेदवार नामदेव धुंडराम चौगले आणि सौभाग्यवती मंजुषाताई रणजितसिंह पाटील वहिनी आणि नीलम प्रभाग आठचे उमेदवार सौभाग्यवती नीलम गुरुनाथ बारड आणि राजेंद्र गजानन आमटे या एक आणि आठ प्रभागाची या निवडणुकीच्या उमेदवारांना आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारांना ज्यांचं चिन्ह घड्याळ आणि कपशी असेल त्या ठिकाणचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं आणि या मुरगुड शहराची सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करण्यासाठी पुन्हा एकदा या अंबाबाईच्या दरबारामध्ये मी आणि राजेसाहेब आलेलो आहोत. आम्ही प्रचाराचा शुभारंभ केला त्या दिवशी याच ठिकाणाहून आम्ही मनोगतामध्ये या मुरगुड शहरासाठी काय करणार आहोत याचा धावता आढावा घेतलेला होता. आज कॉर्नरच्या सभेच्या निमित्ताने आम्ही आलेलो आहोत. कॉर्नर सभा अशासाठी घ्यायची असते की जे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक असतात ते जाहीर सभेला येऊ शकत नाही, महिलांना घरातून बाहेर पडणं अशक्य होत आहे आणि ते या कॉर्नर सभेला येतील आणि आमचं मत काय, आमचं मनोगत काय, या शहराच्या विकासाच्या आमच्या कल्पना काय आहेत, गोरगरीब आणि सामान्य माणसासाठी आम्ही काय करू इच्छितोय, तरुण बेरोजगार मुलांच्या हाताला काय काम देऊ इच्छितोय, यासाठी कॉर्नर सभा घ्यायची असते. या कॉर्नर सभेला उपस्थित शाहू आघाडीचे प्रमुख समरजित राजे, व्यासपीठावर सर्व उमेदवार, सगळ्यांची नावं आता मी घेणार नाही कारण जांभूळ झालेला अजून एक बैठक आहे, कदाचित लोक आता ते निघूनच जातील, त्यामुळे सगळे उपस्थित मतदार बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि तरुण मित्रांनो, मला वाटते राजेखान जमादार यांनी सविस्तरपणानं आपण गेले पाच वर्षामध्ये नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून या नगरीच्या विकासासाठी काय प्रयत्न केले हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याशिवाय रणजितसिंह पाटील, राजेसाहेबांनी सुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
बंधूंनो, या मुरगुड नगरीसाठी अनेक वर्ष या विभागाचा आमदार म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून हे सगळ्या या विकास कामामध्ये फार मोठ्या प्रमाणात निधी देण्याचा प्रयत्न केला. परंतु या नगरपालिकेची सत्ता कधी विशेषतः आमच्या पूर्ण अंशाने कधी आधी हातात आली नाही. एकदा एका घराण्याकडे किंवा एकदा एका घराण्याकडे अशी सत्ता जात राहिली आणि खरं या मंडलिक शहर, या मुरगुड शहराचं हे जे विकास जो झाला नाही ज्या म्हणावाप्रमाणे, त्याचं खरं कारण ते आहे. त्या मुरगुड शहरामध्ये एकही वैशिष्ट्यपूर्ण काम झालं नाही. जी कामं झाली ती आमच्या माध्यमातून झाली. आणि ज्याचा उल्लेख राजेखान मला करत होते की पिण्याच्या पाण्याची योजना असेल, आपल्या समोर असलेलं अंबाबाईचं मंदिर असेल, या अंबाबाईच्या मंदिरासाठी जवळ पाच सात कोटी रुपयाचा निधी माझ्या या माध्यमातून देण्यात आला आणि एक सुंदर अंबाबाईचं देऊळ आपण या मुरगुडमध्ये आपण साकार केलं. आपल्या अनेक वर्षाच्या भावना होत्या, अनेक वर्षे माही आपण केली नाही आणि मी सातत्याने निधी द्यायचा आणि मंदिर अपुरं असायचं. मी म्हणायचो मुरगुडवाले माहीत करणार नाही तर दुसऱ्याची जीवन येणार आहे. आणि मग हे एवढ्या दिवस थांबायचं कारण काय? थोडा प्रचंड निधी देऊन याचं काम का लवकर झालं नाही? हा संशोधनाचा विषय आहे. ज्या पद्धतीने या अंबाबाईच्या मंदिराचं बांधकाम आम्ही केलं त्याला ही अंबाबाई मंदिर हे साक्षी आहे. या शहरातील सगळी कामं विशेषतः गेल्या चार साडेचार वर्षामध्ये प्रशासकीय कारकीर्द झाली, मुख्याधिकारी शिव हे प्रशासक झाले आणि साहजिकच आमदार आणि या राज्याचा मंत्री म्हणून मी प्रचंड निधी देण्याचा प्रयत्न केला आणि या शहरातले जे रस्ते दिसत आहेत, विशेषतः साडे दहा पंधरा कोटीचा निधी आपल्या बाजारपेठेच्या सुशोभीकरणासाठी करण्यासाठी मला देण्याचा संधी मला मिळाली आणि आपल्या गावाचा चांगलं सुशोभीकरण या माध्यमातून झालेलं आहे. आता आमच्या समोर स्वप्न काय काय या मुरगुड शहराची आज मागणी आहे की माझ्या मते आपण जे पाण्याचा विनियोग करतो आणि आपलं सगळं घाण पाणी हे नदीमध्ये मिसळलं जाते आणि आजूबाजूच्या गावांना फार मोठा त्रास होतो. पहिलं आम्ही काम घेणार आहोत अंडरग्राऊंड ड्रेनेज व्यवस्था, म्हणजे गटरीचं उच्चाटन करायचं आणि जमिनी खालून भुयारी मार्गाने हे ड्रेनेजचं पाणी एस टी पी प्लॅन्टसाठी घ्यायचं आणि एस टी पी प्लॅन्टमधून प्रोसेस करून पाणी हे नदीला सोडायचं. हे पहिलं काम आम्हाला या ठिकाणी करावं लागेल. दुसरं काम आम्हाला करावं लागेल, आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजेखान महाराजांच्या पुढाकाराने नगरपालिकेने उभारला.
शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले या तिन्ही महापुरुषांचे पुतळे उभारण्याचं काम, शिवसृष्टी उभारण्याचं काम आम्हाला आपल्या या गावामध्ये करायचं आहे. गावात अनेक रस्ते अजून नाही झालेले, अनेक कॉलन्या झालेल्या नाहीत, गावाची हद्दवाढ झालेली नाही, चौबाजू दोन बाजूने तर नदीच आपल्या गावाला आहे. आणि या सगळ्यातून आपल्या ज्या गावाच्या ज्या अनेक दिवसांच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न मी आणि राईस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.